गाईस, कसे काय सगळे? बघू शकता मॉर्निंग. आता सकाळचे 9 झालं, चहा नाश्ता, पण आता बनवायची तयारी. बघू शकता मी आज काय बनवते आहे. ही डाळ घातली आहे उकडायला. परत ही गवार आहे, गवारची भाजी बनवायची आहे, ती उकडायला घातली आहे. आता हे दोन्ही शिजलं की घालायचं आपल्याला फोडणीला. भात आणि भाकरी बनवायची आहे, त्याच्याबरोबर दुसरं आता काय बनवता येईल. मग भेटू बनवते वेळी थोड्याच वेळात. संध्याकाळची तयारी करूया. संध्याकाळची म्हणजे सकाळपासूनच आता आपण करतो आहे, कारण संध्याकाळी वटाणे पाहिजेत मला. आपण जर मुंबईला पाणीपुरी खातो, आजचा बेत आहे, पण गावच्या लोकांना पॉसिबल नसतं तिथे खायला, कारण त्या नियर बाय काहीच नाही भेटत जेवणाव्यतिरिक्त. सो आपण पाणी घेऊया आणि हे वटाणे पहिले भिजत घालूया, म्हणजे रगड्यासाठी तयारी करते. वटाणे भिजत घालते मी, बस झाले एवढे. आणि त्याच्यात मग आपण बटाटा वगैरे टाकू. ठीक आहे, ह्याला भिजू दे, मग आपण थोड्या वेळात दुसरी तयारी करूया.
काय करतेस?
ही आता आपण बनवतोय गोडी डाळ,
गोडी डाळ. मग हे काय?
ओला खोबरा आहे, थोडासा कांदा, मिरची टाकूया.
हम्म.
मिरची जास्त नको टाकू, तिखट होईल का हे?
हा, तिखट मिरची आहे ते.
2 टाकते ना,
हम्म.
बस झाली काय?
बस. एक टाक अजून.
तिखट नाही होणार ना?
एक टाक.
जाऊ दे, पुन्हाच जाऊ दे त्याला. गेलं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरं. जिरं गेलं.
हो.
त्याच्यानंतर हळद, हळद फोडावी लागेल आता जरा. हळद, हळद टाकली का?
हो, टाकली ना.
त्याच्यानंतर थोडंसं लसूण टाकूया. कोथिंबीर कुठे गेली? कोथिंबीर आहे बघ आतमध्ये.
थांबा, मी कोथिंबीर घेऊन येतो. काय टाकताय?
कोथिंबीर ही 30 रुपयाची काल आपण जी जुडी घेतली ना, ते केवढीशी आली, पूर्ण खराब केलेली त्यांनी, म्हणजे आतमध्ये खराब होती ती, ती साफ केली आणि ती एवढीशी झाली.
हम्म. हम्म.
ते खूप महाग आहे, म्हणजे महाग सोड पण भेटत नाही वस्तू, किती लांब जायला लागतं एकतर.
अजून काय टाकणार त्याच्यात? मीठ टाकलं का?
मीठ कशाला पाहिजे, ते काय चटणी करायला डाळीत टाकायचं ते.
ओके.
आता हे वाट जरा वाटशील ना.
चला आता नंतर भेटूया. आता थोडं मिक्सर लावून देतो हिला.
आता आपण कढईमध्ये आता टाकणार आहे याच्यात कांदा, थोडासा कढीपत्ता, कांदा चांगला भाजू दे. कांद्यातच ना मीठ टाकते म्हणजे कसं पटापट भाजेल तो. दुसरीकडे आपण डाळ फोडणीला घालतोय. टोप गरम करायला ठेवलाय. कांदा लाल झालाय, त्याच्यातच टाकू आपण बटाटे, कारण त्याच्यात आपण पाणी नाही टाकणार आहे, त्यामुळे ते शिजतील बटाटे. त्याला शिजू दे तोपर्यंत आपण इथे डाळीची फोडणी घालूया. थांबा, पहिले राई जिरं टाकते. ते काय बाबा आले, कुठे गेलेले? राई गेली, जिरा,
हां हां, बायको जेवण करणार, तू फोटो काढ.
लसूण, <laughs> कढीपत्ता.
खायला काय बाबा तुम्ही नाही छत्रपती. हा
तिथे जरा हे कर ना, चूल पेटत नाही होत नाही.
हा, उघडत नाही. ए तुझे काढ रे, ते काय भेटले सुटले.
बघ झालं लाल लाल. झालं मसाला हे झाला काय,
तुला झाकून नको लावाय.
तो वाकून बघायला लागतं ऍक्च्युली असं.
ती पाटी आहे शेगडी, थोडी पुढे घ्यायला पाहिजे. थोडी खेच पुढे. बस टाक.
डाळीचा चमचा कुठे?
भेट ना भेट ना.
आता आपण हे टाकणार आहे त्याच्यामध्ये. ही झाली कोणती डाळ सांग?
वाटणाची डाळ.
हां, म्हणजे गोडी डाळ. तुम्ही बनवता का अशी?
नाही, आम्ही नाही बनवत.
का बनवत नाही? तुम्हाला काय आवडत नाही काय?
नाही.
काय आवडत नाही?
<laughs>
खातोस कसं? सिरियसली बोलते मी.
आवडते.
आता नाही का बोलणार?
तुझं रिॲक्शन बघत होतो ना.
बस झाली ना?
बघू शकता डाळ.
बाबू गया.
तो गेला नदीवरती आंघोळ करायला.
पुरेल नाही?
हो.
बरोबर आहे ना? जास्त पातळ नाही ना?
बरोबर आहे. कळेल तुला, पटकन बाहेर येईल ते.
झाला आहे आता ऑलमोस्ट.
त्यांचा आंबे खाते.
कोण
तिथे तुला बघ. हो
शिजायला आला आता बटाटा.
तेवढं नाव आणलंय.
आता आपण त्या बटाट्यामध्ये टाकू टमॅटो.
हो. कुठलं आणलं ते? तुझे आरोग्य पाय ना.
म्हणजे आपण शिजू दे. बघू शकता, हा आमच्या घरच्या झाडाचा पपया आहे. आता कापून खातो त्याला, कसं लागतोय ते तुम्हाला सांगतो टेस्टला. चल फटाफट काप ह्याला,
प्लेट घे.
बारीक काप एकदम.
हा प्लेट.
प्रकारच्या बिया कशा त्याच्यात? हा हे बघ, मुंबईला आपण जो आणतो त्याच्यामध्ये फक्त हे असतं.
बिया पण.
नाही, हे वाली बिया असते ग्रे कलरची. हे पण ना ब्लॅक अँड दोन्ही मिक्स आहे. ऑलमोस्ट हे झालं आहे. आता आपण ह्याच्यात टाकूया हळद, तिखट मसाला, गरम मसाला, पकडायला जरासं. आता ह्याच्यात आपण टाकूया उकडलेली गवार.
तुम्ही कच्ची पण टाकू शकता, पण ही उकडून घेतली आहे. चला फ्रूट्स खाऊया. पपया बघू शकता तुम्ही, आणि हे ग्रीनरी सुपर पपया आहे, विदाऊट केमिकल, because हे नॅचरली पिकलं आहे ना, त्यामुळे ते छान लागतं. असं ॲक्च्युली मला पपया आवडत नाही, पण मी खाल्ला, सुपर लागतं. भेटू. आपली भाजी झाली, तर त्याच्यावरती टाकूया आपण कोथिंबीर. कोथिंबीर गेली बघा, विदाऊट पाणी आपली ही भाजी आहे, सुकी भाजी. त्याच्यानंतर आता आपण जाणार याच्यात खोबरं टाकणार. झाली आपली भाजी, गवारची सुकी भाजी. आहेत करवंद, ती लोकं गेलेली नदीवरती, तिथून घेऊन आली आहे. खाऊन बघूया कसं लागतंय ते. काळी करवंद आहेत ती, आंबट आहे तर. गोड आहे, थोडी आंबट पण आहे.
काहीच बघू शकता आता अंधार पडत आलेला आहे, संध्याकाळ झालेली आहे. आता इथे भूक लागली आहे सर्वांना, तर जो तो आपापली खाण्याची तयारी करत आहे. मम्मी बघा भाजी साफ करते रात्रीच्या जेवणाची, आणि आमची काकी घेऊन बसली आहे पुढे पहिला नंबर लावून. पाणीपुरीचा बेत चालू आहे इकडे. आणि प्रीती बघा कशी पुऱ्या तळते मस्तपैकी, गोल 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 गप्पे एकदम. आता थोड्या थोड्यात पाणीपुरी, मराठी पाणीपुरी, भैयाची नाही पाणीपुरी, मराठीची पाणीपुरी खायची आपण, पावसकरांची पाणीपुरी. काकीनी पहिलाच नंबर लावला, टोप पूर्ण घेऊन बसली आहे, तिला लय भूक लागली आहे. बघूया,
हा कुठं गेलाय तर बघ आधी.
तो गरे खातोय, त्याला भूक लागली, तो गरे खायला बसला. बघा गावचा गॅस बघा कसा फास्ट चालतो एकदम.
झालं ना गॅस
आणि ह्या पुऱ्या बघा कशा मस्त तळल्यात, कशा गोल एकदम गोल गप्पे ज्याला म्हणतात, खरोखर आज गोल गप्पे बनवलेत. कशी प्लेट देणार पाणीपुरी एक?
10 रुपये.
आयला इथं मुंबईपेक्षा एकदम स्वस्त आहे, 10 रुपये प्लेट.
मुंबईला 50 रुपये.
मुंबईला 50 रुपये, 80 रुपये प्लेट पाणीपुरी.
मी खायला जातो ते माटुंग्याला, माटुंग्याला 50च्या खाली नाही, 50, 100 हा.
हां. बाकी तयारी झाली आहे का?
हा.
पाणी वगैरे बनलं आहे का?
हो.
चला, पाणी वगैरे बनलेलं आहे मस्त की. बस झाल्या पुऱ्या आता.
चटका लागेल हा पायाला.
बस झाल्या पुऱ्या, भरपूर झाल्या त्या.
बस झालं.
मग काकी जरा ते दाखव पुऱ्या, जरा कशा दाखव, वड्यासारख्या. बटर बटर बघू शकता तुम्ही. हे बघा, बटर बटर फ्राय झाले आहेत मस्तपैकी. आता आपण खायचे, सुरुवात करूया. खाताना तुम्हाला पुन्हा दाखवतो व्हिडिओ, जरा तयारी करतो. बाय. आता बघू शकता पाणीपुरीच्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आता प्रीती हे बघा कसे एक एक प्लेट तयार करते पुऱ्यांना. पहिला रगडा भरते, मग त्याच्यात पाणी टाकून एकेकाला देणार आहे. किती प्लेट बनवणार आहे आता?
तुम्ही खाणार तेवढे.
इकडे.